नमस्कार, मी सौ माधुरी संदीप पाडकर, सरपंच, shivali भडवली ग्रुप ग्रामपंचायत. आज सर्वांना जाहीर आवाहन करते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीबाबत सवलत देण्याबाबत दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. सदर शासन निर्णयानुसार आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील निवासी मालमत्तेवर 50% सवलत द्यायची आहे किंवा नाही हा निर्णय घेण्याचा अधिकार शासनाने संबंधित ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेवर सोपविला आहे. याकरता आपण उपरोक्त शासन निर्णयानुसार चर्चा करण्यासाठी व थकबाकीवर 50% कर सवलतीबाबत निर्णय घेण्यासाठी 18 नोव्हेंबर 2025 रोजी shivali येथील ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर परिसरात दुपारी 12:30 वाजता विशेष ग्रामसभेचे आयोजन केले आहे. तरी माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सदर ग्रामसभेत उपस्थित राहून हा निर्णय घेण्यासाठी सहकार्य करावे, ही नम्र विनंती. धन्यवाद.